कुठल्या समस्या आपण प्रचार निवडणुकीला सामोरे जातात, कुठल्या न- प्रमुख समस्या आणि काही मुद्दे घेऊन आपण निवडणुकीला सामोरे जातात?
नमस्कार, मी नंदकिशोर सुधीर रोठे, वाडा नगरपंचायत अ, इलेक्शनच्या दोन हजार पंचवीस इलेक्शन निमित्त मी प्रभाग क्रमांक चारमधना अ, उभा आहे आणि अ, ही निवडणूक लढवत आहे. प्रभागामध्ये अशा अनेक समस्या आहेत का, रस्ते झाले, पाण्याची व्यवस्था, या सगळ्या गोष्टी जर प्रभागामध्ये आलेल्या आहेत, पण अजूनपर्यंत त्या ज्या अ, उत्कृष्ट दर्जाच्या पाहिजेत त्या नाही आहेत. आमच्या प्रभागामध्ये तळ्याचा एक छोटा तळा आहे, तो तीन चार एकरमध्ये तळा आहे. अजून त्याच्या बाजूला लागून एक गार्डन प्लॉट आहे, तो डेव्हलपिंग करायचा माझा पूर्णपणे अ, प्रयत्न इथं राहणार आहे. कारण की त्या तळ्यावरती जर आपण तो तळा पा येणारा अ, जो न गटारीचा जो पाणी आहे तो जर तळ्याच्या बाजूने काढून बाहेर सोडला तर तो तळ्यातला पाणी पण सुंदर होणार आणि त्या तळ्याच्या त्या नाल्यावरती आपण जर जॉगिंग ट्रॅक बनवला तर लोकांना फिरण्यासाठी जॉगिंग ट्रॅक पण होणार आणि अ, अ, लहान मुलांना किंवा वाड्यातील प्रभागातील नागरिकांना तो अ, एक पार्क पण होणार आणि तिथं अनेक प्रकारचे अ, कॉ- उद- उद्योग आणि अ, रोजगार उपलब्ध होऊ शकते आपल्या प्रभागातील अ, तरुणांना, ते जेणेकरून तिथं बोटिंगची व्यवस्था आली तर ते टेंडर वगैरे आपल्या पोरांना मिळेल, आपल्या पोरांना कामं मिळतील. त्याचप्रकारे अ, नगरपंचायतला अ, आपल्याकडनं एक उत्पन्न पण त्या प्रोजेक्टमधनं होऊ शकतो, जेणेकरून अ, सगळ्यांना व्यवस्थित आपलं आयुष्य जगता यावं आणि त्यांना येणारी संकटे याच्यासाठी आणि मूलभूत सुविधांसाठी मी या निवडणुकीमध्ये उभा आहे. आणि ही निवडणूक मी सर्व मोठमोठे अ, प्र- अ, मोठमोठे पक्ष आहेत ते जे ही निवडणूक माझ्या विरोधामध्ये पण लढत आहेत, पण मी एक अजितदादा पवार गट हा नवीनच एक स्थापन झालेला आहे. पहिल्यांदा वाडा नगर पंचायतमध्ये अ, अजितदादा पवार राष्ट्रवादी गटाकडना गटाकडना अ, आम्ही उमेदवार म्हणून पहिल्यांदा उभे राहिलेले आहे. वाड्याला एक वाडा शहराला एक नवीन पर्याय या माध्यमातून मिळत आहे. आतापर्यंत वाड्याची जी परिस्थिती आहे ती सर्व नागरिकांना माहिती आहे. आजपर्यंत अनेक मोठे नेते वगैरे होऊन गेले, लोकप्रतिनिधी होऊन गेले, पण वाड्याचा विकास जसा पाहिजे तसा झालेला नाही. अजूनपर्यंत आमच्या पाड्यामध्ये पाण्याची व्यवस्था व्यवस्थित नाही आहे, त्यांची रस्त्याची सुविधा व्यवस्थित नाही आहे. अं, ग्रामपंचायत असताना वाडा पारधीपाडा आणि एक पाठीमागे जो एक पाडा आहे त्या पाड्यामध्ये अं, शौचालयाच्या अं, योजना आल्या होत्या. बारा हजार रुपयामध्ये एक शौचालय बांधून होणार ते बारा हजार रुपयाला. मागच्या लोकप्रतिनिधी अशी बरेच जण आहेत का ते शौचालय कागदावरती आहेत, पण ती घरामध्ये बांधली गेलेली नाही. अशा प्रकारे आमच्या आदिवासी समाजाची पण इथं दिशाभूल करण्यात आलेली आहे. अनेक मागचे निवडणुका होऊन गेल्या, त्यांना रस्त्याचा विषय होता, अजूनपर्यंत तो रस्त्याचा विषय झालेला नाही. आता एकाने प्रायव्हेट जागा घेऊन तिथं ते व्यवस्थित ती जागा मोजणी करून त्यांनी कंपाऊंड करून घेतलेला आहे, पण तो त्यांना जायला रस्ता होत नाही. तिथं कुठल्याही प्रकारची अडचण नाही आहे. आपापसामध्ये वाद जे झालेले आहेत ते आपापसातले वाद सगळ्यांशी मिटून त्या रस्त्या होण्यासाठी प्रयत्न करायचा आहे आम्हाला. कारण की ती त्या रस्त्याच्या बाबतीमध्ये कोर्टामध्ये आता केस चालू आहे. ज्या कोर्टामध्ये केस चालू आहे, केस चालू असल्यामुळे तो रस्ता आपण मंजूर करू शकत नाही. त्यामुळे आम्ही सर्वांना, सर्व नागरिकांना तिथल्या एकत्र बसून तो एक आम्ही प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करणार आहेत आणि अनेक वर्षापासून रखडलेला त्यांचा जो प्रश्न आहे तो आम्ही मार्गी लावणार आहेत. नगरपंचायतच्या माध्यमातून मागची जी कमिटी होती त्यांच्या माध्यमातून रस्त्याचे काँक्रिटीकरण आणि दिवाबत्तीची योजना त्यांनी केलेली, पण ती अतिशय निकृष्ट दर्जाची आहे, ती व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करणार. अजून सी सी टी व्ही संरक्षणासाठी सी सी टी व्ही लावणे, महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न आहे. आता आपण अनेक बातम्या बघतोय, त्यामुळे महिलांसाठी पण आम्ही सुरक्षेचा प्रश्न आम्ही उपस्थित झालेला आहे, तो दूर करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे. जर नागरिकांनी मला व्यवस्थित मतदान केलं तर मी या नगरपंचायतच्या माध्यमातून नगरसेवकाच्या म्हणजे एक सेवक म्हणून मी पूर्ण नागरिकांचे सगळे प्रश्न सोडवणार. आत्तापर्यंत ग्रामपंचायत असताना घरकुल आलेली नव्हती, अनेक योजना आल्या होत्या पण त्या कागदावरतीच राहिल्या. पण या टायमाला आता आदिवासी विकास विभागाकडनं नगरपंचायतसाठी घरकुल योजना आलेली आहे. आता पण आपल्या आदिवासी विभागांना आणि जे गरीब लोक आहेत, जे दारिद्र्य रेषेखाली आहेत, त्यांना घरकुलाची योजना आपण नक्कीच पूर्ण करून देणार. आणि आमचे अजितदादा पवार माननीय उपमुख्यमंत्री राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे हे अर्थमंत्री आहेत, त्यामुळे त्यांच्याकडनं योग्य तो निधी विकासासाठी जो लागणार आहे तो आम्ही शंभर टक्के आणणार आणि लोकांचे प्रश्न सगळे मार्गी लावणार. तसेच माझ्या प्रभागामध्ये जिम आहे पण जिमचं साहित्य नाही आहे. सुसज्ज जिम उभारण्यासाठी मी प्रयत्न करीन आणि तरुणांना रोजगार उपलब्ध करून देण्याचा मी प्रयत्न करीन. माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे अर्थमंत्री पण आहेत आणि आमच्या पक्षाचे ज्येष्ठ नेते, आमचे मार्गदर्शक आहेत. त्यांच्यामार्फत मी भरघोस निधी आणून लोकांचा काम आणि त्यांचा विश्वास जिंकण्याचा नक्की प्रयत्न करीन. माझ्या प्रभागाचा विकास हाच माझा ध्यास.